Amravati शहरातील बाजारपेठेत पाचशे रुपयांच्या बनावट नोटा मोठ्या प्रमाणात आल्याने व्यापारी आणि ग्राहकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. गेल्या पंधरा दिवसात पाचशेच्या तब्बल अठ्ठावीस बनावट नोटा चलनात आल्याचे निदर्शनास आले आहे. येथील जयस्तंभ चौक परिसरातील एका बँकेत पाचशे रुपयांच्या आठ बनावट नोटा आढळल्या. या प्रकरणी बँक कर्मचारी श्रीकांत काळे व एकवीस वर्ष, राहणार चांदूर बाजार यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. मंगळवारी दुपारी एक ग्राहक पाच लाखांची रक्कम जमा करण्यासाठी जयस्तंभ चौक परिसरातील बँकेत गेला. त्याने सदर रक्कम ही श्रीकांत काळे यांना दिली. त्या रकमेमध्ये आठशे नोटा या पाचशे रुपयांच्या होत्या. श्रीकांत काळे हे ती रक्कम मोजत असताना त्यांना त्यातील आठ नोटा बनावट असल्याचा संशय आला. त्यामुळे श्रीकांत काळे यांनी त्या नोटांची पुन्हा पडताळणी केली, मात्र त्यातून त्या बनावटच असल्याचे आढळून आले. त्यामुळे श्रीकांत काळे यांनी याबाबत आपल्या वरिष्ठांना माहिती देऊन सायंकाळी कोतवाली ठाण्यात तक्रार दाखल केली. Vidarbha news bureau, Amravati.